नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचा व्यक्ती उद्धव ठाकरेंच्या संपर्कात. उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मुख्यमंत्री पदाबाबत काय केलं मोठं वक्तव्य आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला आमच्या याच चॅनलवर बघायला मिळतील. राज्याचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने त्यांच्यावर चोहोबाजूने शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच त्यांना भेटण्यासाठी मातोश्री या निवासस्थानी शिवसैनिकांच्या रांगा लागल्यात. गुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. शिंदे गटाचे अत्यंत महत्त्वाचे नेते, माजी मंत्री आणि माजी विरोधी पक्षनेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. तसेच उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्याची कामनासुद्धा केली आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर वारंवार तोंडसुख घेणाऱ्या नेत्यानेच उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. रामदास कदम हे राज्याचे माजी मंत्री आहेत. तसेच राज्याचे माजी मंत्री तर आहेच, परंतु एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे सहकारी आहेत. रामदास कदम यांचाही आज वाढदिवस आहे. उद्धव ठाकरे यांचाही आज वाढदिवस आहे. त्यामुळे कदम यांनी मीडियाशी संवाद साधताना उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात. उद्धवजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, त्यांना आणखी आयुष्य लाभो अशा शुभेच्छा देतानाच उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून घरी बसून राहिले होते, त्यामुळे आता मुख्यमंत्रीपद मिळू नये, असा मुख्यमंत्री होऊ नये, नाहीतर महाराष्ट्रात विकासात आणखी मागे जाईल असा चिमटा त्यांनी रामदास कदम यांनी काढला आहे. तर उद्धव ठाकरे यांना परमेश्वराने मुख्यमंत्री पदाची संधी दिली होती, काम करण्याची संधी होती, या संधीचं सोनं करता आलं असतं, पण त्यांना कोणताही निर्णय घेता आला नाही. मंत्रालयात जात नव्हते, त्यामुळे ते पुन्हा मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्राचे नुकसानच होईल. मी त्यांना आयुष्यासाठी शुभेच्छा देतो, तसेच ते पुन्हा मुख्यमंत्री होऊच नये, महाराष्ट्राचे नुकसान होऊ नये याच्या देखील शुभेच्छा देतो असं रामदास कदम म्हणाले. तर वाढदिवसाच्या दिवशी राजकारण करणं योग्य नाही, आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहोत. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची महायुती प्रत्येक निर्णय एकत्र बसून घेऊ असंही रामदास कदम यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी खासदार संजय राऊत यांच्यावरही टीका केली. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते आरोप करतात. आजच्या दिवशी कोणाला वाईट न बोलणं अधिक चांगलं होईल असं मला वाटतं, पण संजय राऊत आता कोणी गांभीर्याने घेत नाहीत, ते वारंवार वायफळ बोलत असतात अशी टीकासुद्धा त्यांनी संजय राऊत यांच्यावर केली. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेवरही भाष्य केले. केंद्र सरकार आमच्या सोबत आहेत, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहे. ज्या ज्यावेळी महाराष्ट्राला गरज लागेल त्या त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सह्याद्रीसारखे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना या पक्षाच्या पाठीमागे उभे राहतील. जो काही निधी लागेल तो केंद्र सरकार देईल, संजय राऊत यांनी चिंता करू नये असं मोठं विधान राज्याचे माजी विरोधी पक्षनेते आणि शिवसेना नेते रामदास कदम यांनी केलं आहे. दरम्यान उपरोधात्मक की होईना, परंतु उद्धव ठाकरे यांना रामदास कदम यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यामुळे एकनाथ शिंदे यांचा जवळचा व्यक्ती यांच्या शुभेच्छा उद्धव ठाकरेंना पोहोचल्यात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राजकीय लोकांचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असतात का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.